ज्या दिवशी संक्रांतीचा सण करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं याची पण आठवण आली. माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू नाही राहिलं आमच्या, तरी इतका निर्दयपणा सरकारच्या मनात असू शकतो. आता यांचा नीट उभा सरळ केल्याशिवाय मराठ्यांना आता शांत बसून नाही चालणार. शेवटी आपले मुर्दे पडत असले ना, आपल्या मराठ्यांच्या पोरांचे वाटोळे होत असले, आता आता आपल्याला शांत बसून नाही चालणार. कारण आपण आता बघायची भूमिका नाही घेऊ शकत. आपल्या मनगटात खूप ताकद आहे, आता आपल्याला तिचा पुरा उपयोग करायला लागणार आहे. कारण बलिदानं गेलेत असे काही काहींचे एकुलते एक मुलं गेलेत. काल एक व्यथित झालेलो आहे की, आणि माझ्या डोळ्याला पाणी याचे कारणंसुद्धा ती आहेत की अडीचशे तीनशेपेक्षा जास्त बलिदान गेले. आणि काल पैठणचा बलिदान गेलेलं त्या बा बापानं सांगितलं सुद्धा नाही. तो दुःखात होता खूप. त्यांनी सांगितलं आता माझं एकुलतं एक पोरगं गेलंय, फक्त तुम्हाला सांगायसाठी आलोय, जाऊ द्या माझं गेलं तर, एकुलतं एकच होतं, जाऊ द्या गेलं तर, पण आरक्षण घ्यायचं आहे आपल्याला. त्यावेळेस असा अंगात काटे आले होते आणि अंगाचा थरकाप उडाला होता की एकुलता एक पोरगा जाऊन जर समाजाची ही भावना असती तर इतका नालायक नालायक सरकार असू शकतं की लेकरं त्यांचे जनतेतले लेकरं मरत असताना सुद्धा, त्यांच्याच जनतेतले लेकरं मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्यानं बघू शकतं, ते बी हक्काचं आरक्षण असू. काय वाटत असेल त्या बापाला, पोरगं आणि आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी आणि एकुलतं एक होतं, काय राहिलं त्याच्या घरात? कोणीच नाही राहिलं. असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गेले, कोणाचं एकुलतं एक पोरगं गेलं, त्यांना पेटून बाहेर या, केशी फिशी सगळं झुगारून लावा, काय होत नाही त्यांनी. आपले लेकरं मेलेत ते आपल्यात नाही येत, त्यांच्या बलिदान त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं, म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चला. मी शक्यतो आता समाजाला विचारून शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानंच मुंबईपर्यंत जाणार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत तिथं गेल्यावरही मला उपोषणच करायचं आहे. शेवटी मला जीवाची बाजी तिथंही लावायची पेक्षा या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावे, मराठा समाज मोठा व्हावा आणि यांना आरक्षण मिळावं म्हणून, आणि ते जे बलिदान गेलेत या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत.